एका महिलेच्या बेपत्ता प्रकरणात चौकशीसाठी बोलावून कोथरूड पोलिसांनी मारहाण केल्याचा आरोप काही तरुणींनी केलाय. तर या प्रकरणी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी करत या तरुणींनी पोलीस आयुक्तालयासमोर ठिय्या आंदोलन सुद्धा केलं. मात्र पोलिसांकडून कोणत्याही तरुणीला मारहाण करण्यात आलेली नसून चौकशी प्रक्रियेत सर्व कायदेशीर प्रक्रिया पाळण्यात आली आहे. त्यामुळे मारहाणीचा आरोप निराधार आणि तथ्यहीन असल्याची प्रतिक्रिया पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे.
परंतु प्राथमिक म्हणजे ते झाल्यानंतर कोथरूड पोलीसच्या तपासामध्ये निष्पन्न झाले की असा कुठलाही प्रकार असा घडलेला नाही आणि तसं त्यांना लेखी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर त्यांना कळवलेलं नाही. आता याच्यामध्ये जे प्रशासकीय लॅप्सेस होते का काही किंवा काही अनुष्ठित बाबी होते का, तर याची जी चौकशी आहे ते एसीपी लेवलचे अधिकारी करत आहेत, त्याचं मॉनिटरिंग आहे जे वरिष्ठ अधिकारी करत आहेत. आता याच्यामध्ये सर्व शासकीय काम करत असताना हे सगळं घटनाक्रम झालेला आहे. तर ह्या घटनाक्रमात शासकीय काम करत असताना काही लॅप्सेस किंवा काही प्रशासकीय बाबी काही त्रुटी राहून गेल्या का याची चौकशी एसीपी करत आहे. परंतु प्रथमदर्शनी कोथरूड पोलिसांच्या तपासामध्ये जी मारहाणीची घटना असेल किंवा त्यांनी अलिगेशन केलेली घटना, अशी कुठलीही घटना सिद्ध होत नाही, त्याप्रमाणे त्यांना लेखी कळवण्यात आलेलं आहे.